आला का?
हां.
आलाय.
थांबा जरा.
जरा थोडंसं शांत वातावरण ठेवा फक्त. थांबा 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 थांबा. आता या सापाला पकडत असताना बघा की जीव मुठीत घेऊन पकडावं लागतं, कारण याच्या एका बाईटनं 20 माणसं मरू शकतात, इतकं विष तो सोडत असतो. आणि खूपच आज पहिल्यांदाच आपल्याला एवढ्या वर तो पत्र्यामध्ये सापडलेला आहे, म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणावी लागेल, कारण इतक्या उंचीवर तो आतापर्यंत कधी आपल्याला सापडलेला नव्हता. तर नमस्कार मित्रांनो, बघा सर्पमित्र विजय सूर्यवंशी यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका खतरनाक रेस्क्यूचे तुम्हाला मी माहिती देतोय. तर विनोभाऊ, तुम्ही कॅमेरा फक्त पकडा, कारण हा साप मला कवड्या वाटत नाही.
दे.
थांबा जरा वेळेस.
वेगळा आहे का?
हां,
अरे बापरे, हातरुणात.
थांबा थांबा, तसंच ठेवा, तसंच ठेवा. आणि तार तुकडा घ्या, तार तुकडा.
ते हे का
तारचा
तर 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 दे.
तार आता वर आहे, वर तुझ्या डोक्यावरती सोडते तार.
तर बघा मित्रांनो, हा साप आपल्याला कवड्या साप वाटत नाही. तर बघा, आता इतक्या वर साप जर तो आला आहे तर आपण त्याची काळजीपूर्वक रेस्क्यू केला पाहिजे.
हे तर जा भेटतात.
तर थोडासा आपल्याला दिसला आहे तो.
घ्या ताजच तुकडा एवढा मोठा आहे.
घे घे घे.
ते नको, जड पाहिजे हे.
नाही, असू द्या, चालतंय.
हे काय विषय?
हा, हे चालतंय, हे चालतंय.
जड नाही पाहिजे.
इधर बया बया.
बॅटरी त्यांच्या पुढं तिथं.
नाही नाही, तिथं ऐक.
हा, तिथंच आहे.
गेला का?
हे बॅटरी घे की कडे.
ए पोरा, बॅटरी किती हातात
अहो, काय काय आमचा मेंदू नाही पकडलाय की.
दे तिकडे बॅटरी त्या हातात.
याच्याकडे दे की तर.
बेद तुझा ठेव तिकडे बाजूला.
अरे मोबाईल किती त्यांच्या हातात, त्यांना बी दाखवा गावल की.
कुठं आहे बाबा?
त्यांच्या बघ समोर आहे की फोन.
खाली बसते. हा, तो का ते.
पण आज शिरलंय ना ते.
थांबा जरा बघू.
एक जण बाहेर उभं राहावं की.
एक जण बाहेर जावा जरा, बाहेर जा.
नवाला म्हणाव तिथं तिथं थांब म्हणाव बाहेर जरा.
ओ इकडे इकडे.
मी काय म्हणलं, वेट काढले असते.
हां हां,
तुमचं नाव काय?
बरं काढा थांबा एकच मिनिट.
इथं इथं थांबा.
हां.
निघू दिलाय की ते निघू.
थांबा, बाहेरच्या बाजूला ठेवा बरं.
नवा बाहेर बाहेर आण ना तिकडे जावा.
बाहेर अण्णा इथे, अण्णा इथे.
आहे का, दिसतोय का?
हे काढ, हे काढ. काढ.
आहे, दिसतोय अजून थोडा थोडा, पण ते वर चढतोय का काय कळलं का?
कुठे शांती?
एकच मिनिट.
हा, हे काढा काढा. हा, कुठल्या बाजूला चाललाय तो?
हो का बाय. हा, हो काय. तार नोडे.
डॅश
हळूच वरून टाकला.
भेटेल मोबाईल जरा, मोबाईल
मोबाईल ते धर बाप्या.
धरला बाई एकदम.
तोंड कुठल्या बाजूला आहे?
तोंडात आहे.
आता आहे ना.
कुठला येईल? अरे
थांब.
शांत
हे सर, हे सर.
बापरे
नाग आहे नाही बहुतेक.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा. कुणीही
मित्रांनो, लय डेंजर आहे बरं का ह्यो साप. अक्षरशः घरात का नाही.
थांबा थांबा, कालवा फक्त करू नका. तो सुटकाय लागलाय माझ्या हातातला.
काढ का तोड दगड.
सुटकाय लागलाय हो, थोडं थोडं लागतोय. काढा उचला.
हे इधर इधर.
इकडे टॉर्च दाखवा बरं दादा. थांबा थांबा, खूपच लांब आहे.
आला आला आला.
आला का?
हा.
आलाय.
थांबा जरा.
जरा थोडंसं शांत वातावरण ठेवा फक्त. थांबा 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 थांबा. टोपण द्या त्याचं. ओके. तर बघा मित्रांनो, थांबा जरा, खाली ठेवत्या जरा थोडं 2 मिनिटं.
येतोय.
आता कॅमेरा द्या तुम्हाला,
हो.
कॅमेरा द्या फक्त.
कुठला आहे हो?
अतिशय महत्त्वाचा रेस्क्यू आज आपण केलेला आहे बघा मित्रांनो.
हे.
त्या कातन सोडायला आलेला आहे बघा तो.
होय बाई.
आणि बघा हा जो साप आपल्यासमोर आहे, आपल्याला तो कवड्या वाटला होता, तर हा आहे भारतातील सगळ्यात विषारी साप, मण्यार जातीचा साप आहे. याचं इंग्रजी नाव कॉमन क्रेट, हिंदीमध्ये कैरत. आता या सापाला पकडत असताना बघा की जीव मुठीत घेऊन पकडावं लागतं, कारण याच्या एका बाईटनं 20 माणसं मरू शकतात, इतकं विष तो सोडत असतो. आणि खूपच आज पहिल्यांदाच आपल्याला एवढ्या वर तो पत्र्यामध्ये सापडलेला आहे, म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणावी लागेल, कारण इतक्या उंचीवर तो आतापर्यंत कधी आपल्याला सापडलेला नव्हता. तर बघा त्याला थोडीशी जखम पण झाली वाटत्या कदाचित, बघू शकता या ठिकाणी जखम झालेली आहे थोडीशी, परंतु त्यांना काय त्याला इजा होणार नाही. तर बघा हा जो साप आहे तो आशिया खंडातील सर्वात विषारी साप आहे, भारतामध्ये सुद्धा 1 नंबरला आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. खरं तर बघा खूप काळजी या सापापासून घ्यावी लागते. हा साप निशाचर आहे. जर समजा याची कसं असतं की ज्यावेळेला आपण झोपलेलो असतो त्यावेळेला हा बाहेर पडतो शिकारीसाठी आणि थंडीच्या दिवसामध्ये ऊब घेण्यासाठी वगैरे बगलीला वगैरे येऊन बसतो आणि आपण बगल मारली आणि त्याच्यावरती दाब पडला तर हा चावू शकतो. आणि चावला तर बघा झोपेत असताना आपल्याला समजत नाही, अगदी मच्छर चावल्यासारखं असतं. त्या दादा मागाशी म्हटला होता की गुलाबी रंगाची जीभ आहे, अगदी बरोबर त्यांनी सांगितलं होतं, कारण या सापाची गुलाबी रंगाची जीभ आहे. तर बघा मित्रांनो, अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते. आणि त्याला लांबून आपण बघितल्यानंतर त्याला ओळखलं होतं, आपल्याला लक्षात आलं होतं तो कवड्या नाही आहे. बघा आपण त्याला खाली घेतलंय. अतिशय विषारी सर्प आहे. बघा बघा झोपत असल्यामुळं कळत नाही, मच्छर चावल्याचं असतं आणि अचानक पोटात वगैरे दुखायला लागलं, उलट्या वगैरे व्हायला लागल्या तर अंथरून झाडून बघणं खूप महत्त्वाचा विषय असतो. बघू शकताय सरासरी बघा 4 फुटापर्यंत वाढणारा अतिविषारी सर्प आहे. आणि बघा कॉमन क्रेटचे आपल्या क्रेटचे भारतामध्ये 10 प्रकार आहेत, त्यातील हा एक कॉमन क्रेट आहे. बाकीचे जे सर्प आहेत विषारी मण्यारमधलेच, तर ते आपल्या भागामध्ये जास्त सापडून येत नाहीत. हा एकमेव साप आहे जास्त आपल्याला सापडतो. तर बघा त्याचा रंग बघा कसा आहे, ब्ल्यूश ब्लॅक रंग आहे, गुलाबी रंगाची जीभ आहे, निमुळतं डोकं आणि मानेपासून 4 बोटं सोडून दुहेरी जोडीमध्ये पट्टे संपूर्ण शरीरभर असतात आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो. बघा खूपच विषारी सर्प असल्यामुळे आपण त्याला एकदम काळजीपूर्वक पकडला आहे आणि त्याला लगेचच आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देणार आहे. तर बघा दादा नाव सांगा तुमचं पूर्ण.
विट्याचं विण्या.
विट्याचा विण्या यांचं मनापासून धन्यवाद बघा. तसेच आपल्याला लक्ष्मी यादव यांच्या फोनवरून कॉल केला, त्यांचंसुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी या सापाला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. दोघांचाही मनापासून खूप खूप धन्यवाद.
आभार आहे, आभार.
तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला कॉमन क्रेट म्हणजेच मण्यार जातीचा जो साप होता तर तो सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून दिलेला आहे. तर अगदी चपळतेने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.